नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेतच ना? तर मजेतच राहिले पाहिजे. मी पण एकदम मजेतच आहे. तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नक्कीच कमेंट्स करून सांगा की कोण कोण नवरात्रीचा उपवास असते. तर मी पहिल्यांदाच नवरात्रीचा उपवास आहे, आज पहिला दिवस आहे माझा नवरात्रीचा. तर नक्कीच कमेंट्स करून सांगा की कोण कोण नवरात्रीचा उपवास असते. आणि सगळ्यांना नवरात्रीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे येलो कलर, तर मस्तपैकी पिवळ्या कलरची साडी घातलेली आहे. तर चला, तुमचं पण नवरात्र छान छान जावं. तर आज मस्तपैकी माझं लवकरच मी उठलेली, आंघोळ पाणी कपडे वगैरे सगळं कामं झालेले आहेत. उपवासाचं फराळाचं करायचंच आहे मी अजून, फक्त घरची पूजा वगैरे झाली आहे. तुम्ही बघू शकता तिकडे दिवा वगैरे लावलेला आहे. मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता. या तुम्हाला दाखवता मी. इथं बघा, मी मस्तपैकी तुळशीजवळ पण रांगोळी वगैरे काढलेली आहे. तुळशी पूजा पण झालेली आहे, घरची पण पूजा झालेली आहे. इथं बघू शकता. तर मस्तपैकी मंदिराला पण जाणार होते, मंदिराला पण जाणार होते मी, पण रुद्राला बघायला कोणीच नव्हते आणि माझ्या हातात मग मी पाण्याचा गडू घेतलेला असतं की पूजाचं सामान घेतलं असतं की रुद्राला घेतलं असतं, तर त्यामुळे मी काही मंदिरात गेलेली नाही. तर घरीच आपलं हे बेलपत्राचं झाड आहे, त्याचं खालतं शंकरजीचे पिंड आहे, तर ते मी तिथंच पूजा केलेली छानपैकी. तर पूजा वगैरे झालेली आहे आता माझी. तर मस्तपैकी मी चहा केलेले आहे आता प्यायला. बघू शकता इथं चहा आहे, चहा पिऊया थोडासं, कारण सकाळपासून मी काहीच खाले नाही, पिलं नाही, पाणीच पिलं आहे फक्त. तर आता वाजलेले आहेत 10:30. तर चलावं म्हटलं थोडंसं चहा पिऊया. तर नक्कीच कमेंट्स करून सांगा की कोण कोण नवरात्रीचा उपवास असते. तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं नवरात्रीचा उपवास केलं तर. हा माझा पहिलाच उपवास आहे. मी याचा अगोदर अजून उपवास नव्हते केले. माझं पहिलं नवरात्रीचा उपवास आहे हा. तर आज माझा पहिला उपवास आहे. तर तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवरात्रीच्या पुन्हा होऊन. चला मग भेटूया थोड्या वेळानं. इथं मस्तपैकी माझी चहा वगैरे पिऊन झालेले होते. तर मस्तपैकी आता मी बनवणार होती साबुदाण्याची खिचडी. तर इथं सगळी तयारी झालेली होती माझी. कढई ठेवलेलं होतं, कढईमध्ये तेल पण टाकलेलं होतं, मिरची पण कापून झालेली होती, मस्तपैकी आलू पण काप खूप झालेले होते मस्त, आणि साबुदाणे पण मस्त भिजून गेलेले होते. तर तुम्ही बघू शकता इथं तेल मी काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी कढई ठेवली आहे गॅसवर. सगळं तयारी करून सगळं आवरून झाल्यावरच मी खिचडी करायला बसलेली होती. मंदिराहून आली, घरी पूजा झाली, चहा वगैरे पिली. मग माझ्या मिस्टरला पण जायचं होतं म्हणून मी लवकर खिचडी करायला बसले. तर बघू शकता इथं मस्त साबुदाणे पण भिजलेला आहे, मिरची पण कापली आहे, आलू पण झालेला आहे. इथं कढई ठेवलेली आहे. रुद्रचा दूध पण गरम झालेलं आहे, पिण्यासाठी त्याला दूध गरम करून दिलेलं आहे. इथं मस्तपैकी कढई ठेवली. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा गाईस. आणि इथं मी थोडेसे शेंगदाणे, मुंगफली घेऊन आणले होते माझ्या मिस्टरांनी, ते उकडलेले आहेत. तर ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि कसं गेलं तुमचं नवरात्री कमेंट्स करून सांगायचं.